नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात? आज ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, छानशी सुरुवात माझी स्टार्ट झालेली आहे, सकाळची रुटीन स्टार्ट झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते आता मी. ओ नो, आता राहिलं माझं चाकू. ओके, एक मिनिट, घेऊन आले राहिलेला ना चाकू. तर हे दोड दोडकं खूप दिवसांनी भेटलेले आहेत. त्यात काय झालंय, रात्री का नाही छिलणी आल ॲपल छिलून पोम गायूला सोनू पिलूला दिलेलं छिलून कटिंग करून, सफरचंद आम्ही छिलून देतो, छिलून कटिंग करून वरनं सोललेलं. सोलल्यानंतर काय झालं, ती छिलणी त्यातच ठेवली. मग कचरा नेऊन बाहेर टाकला. आता कचरावाला आला, टाकून दिलं. दोन तीन छिलण्या झाल्या आणि असे छोटे छोटे चाकू असतात ना, ते सुद्धा कचऱ्यात गेले, असेच फेकून देते. आणि ते कचरा म्हणजे डब्यात भर बकेट असते, त्याच्यात नेऊन टाकून आलो की परत येऊन हुडकतो, नाही गावात घरात सापडतच नाही हुडकल्यानंतर. तर आता अशीच गत झाली माझी. मी बघा ह्यानं सोलून घेतले, कशानं ग्लास आणि चाकूनं सोललेला आहे. दोडका आहे आपला, देशी दोडका घावला. तर चला एक गोष्ट सांगते तुम्हाला आणि कापत कापत आता का नाही सुवर्णाताईंनी सांगितलं आहे, कमेंट बॉक्स ओपन करते. ओके, थांबा आता थोडंसं. विद्याताईंनी बी छान माहिती दिली. परत ना सुवर्णताई काय म्हणतात बघू आपण. सुवर्णताईंना एक विद्याताईचं लय हसायचं. आता विद्याताईंनी काय सांगितलंय मी कमेंट होते. शुभ सकाळ ताई, दाजींनी खूप छान सांगितलं. त्यांनी काय काय सांगितलेले ते आठव म्हणजे आठवते तर नाही आठवत आहे. मध्ये आधी कुठं पण जाताना बीच बीच मध्ये आठवत आहे. खूप हसायला येते ताई. <laughs> या- यांना माझ्या मिस्टरांना म्हणजे दाजी दाजींना त्यांना पण आठवतं आणि ते पण हसतात. तर बघा किती छान वाटतं का नाही. ताई दाजी आल्यावर सांगा आणि ताई वाईट मानून नका. मग कशाला वाईट मानते. सोनू पिल्लू अच्छे से पढाई करना, गायू खूप छान. चला ताई, कशाला विद्याताई तुम्ही हसवताच नाही, असेच आहेत ते, खूप हसवतात. चला आणि बघा माझ असं आहे, कॅमेरा किती काळा पडतो बघता ना लाईव्ह मध्ये. बापरे, एवढी काळे तर नाही ती ज्या लाईव्ह मध्ये दिसतो आपण तसं नाही, आणि एवढं पण गोरं नाही की एवढं पण असं बघा बरं, आणि काळा पडते. तर विद्याताई काही वाईट मानत नाही, मला माहित आहे. कोमलताई पण अशीच म्हणते, मध्ये मध्ये खूप हसते ताई मी दाजी काय म्हणत होते. परत कोमलताईचा एक टॉपिक घेतलेला ह्यांना खूप बेकार वाटलं म्हणून मध्येच ते टॉपिक थांबलेलं. तर कोमलताईंना असं वाटेल की माझ्या म्हणजे अंगाबद्दल का बॉडी शेप म्हणजे बॉडीबद्दल म्हणतात असं दाजी का म्हणते, म्हणजे ह्यांना वाटलं की कोमलताईला वाईट वाटेल म्हणून तो टॉपिक तिथंच थांबला. आणि कोमलताईविषयी बोलायचं होतं की बाबा नो बघा, आणि एवढ्या अंगानं कधी हार मानतात का? ते जिद्दीनं आपल्या बाळासाठी, आपल्या नवऱ्यासाठी, परिवारासाठी किती लढतात. म्हणजे त्यांच्या एवढं तर आपलं हे नाही ना हाल हाल की कोमलताई कधी हार मानत नाही, स्वतःचं काम स्वतः करते, घर सांभाळते, सगळं सांभाळते. जसं एक नॉर्मल लेडीज करते त्याच बरोबर. मग त्यांना असं सांगायचं होतं त्यांच्यावर, म्हणजे त्यांच्याबद्दल, ताईंबद्दल. तर फौजी साहेब मध्येच थांबले की हम्म, की हे काय विषय काढले दाजीनं माझ्याबद्दल. तर कोमलताईला खूप आनंद झाला. कोमलताई आल्या होत्या दुसऱ्या आय डीनं, दुसऱ्या चॅनलच्या त्यांच्या, आणि परत लगेच चेंज करून अं, दाजीने माझा टॉपिक घेतला म्हणून त्या आल्या अं, त्यांच्या ओरिजिनल I डीने, कारण यांना ओळखत म्हणजे हे ओळखत नव्हते कोमलताईची दुसरी I D. मग त्यासाठी असतं टॉपिकने टॉप स्टॉप केला. स्टॉप केल्यावर कोमलताई म्हणल्या, मी फोन केला होता, मी म्हटलं ताई असं असं. हो, मला पण वाटलं का थांबवलं. मी म्हटलं दाजी तुमच्या असे असं तुमच्याबद्दल म्हणजे घाबरले की मध्ये घाबरले नाही, असं वाईट वाटेल तुम्हाला असं वाटलं. तर ते म्हणले नाही, मला खूप आनंद होत होता, बोलायचं होतं ना. आता बघा पहिल्यांदा सोशल मीडियावर आलेत, मग काय ना काय विचार करावा लागतो. लेडीजचा विचार खूप करतात ते, ठीक आहे. तर सर्वांचे बघा त्या लाईव्हवर कमेंट आतापर्यंत असतात की काय विचार आहेत फुजे साहेबांचे, खूप छान विचार, असे जर विचार असले तर खूप बरं होईल म्हणून, बरं म्हणजे सगळे पुरुषांचे असे विचार असले तर खूप कल्याण होईल. सगळी काय ना काय म्हणत असते. अं, त्यामुळे मी म्हणते तुम्हाला आता कटिंग करत करत सांगते. एक मिनिट, मी गेली होती कशाला आणि परत आले. आपली अं, सुवर्णताईचं म्हणणं आहे काल, एक मिनिट, सुवर्णताई काय, ताई मला मशीन घ्यायची आहे पण फक्त माझे घरचेच कपडे शिवायचे आहेत, त्यासाठी घ्यायची आहे. कोणती घेऊ, काय काय किंमतीची घेऊ ते नक्की सांग. ओके, तर सांगते ताई किती किंमतीची सांगते. ही आता बारा तेरा वर्षापूर्वी खूप कमी होतं रेट. आम्ही कॅन्टीन प्राईसमधून घेतलं, कॅन्टीनमधून. ही आमची हाफ सेटर ही आहे ताई, तुम तुम्हाला मी चांगली माहिती देते. ही आहे हाफ सेटर. जशी तुम्ही महागातली कोण मला मागं पण विचारलेले की ताई मी अं, ही घेतली तर चालेल का तुझ्यासारखी मशीन. ताई मी सिंगरची घेतली, तुम्हाला प्राईस वगैरे सगळे सांगितलेले मागच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे सांगते मी, तशी घेऊ नका, तुम्ही घ्या पण ती महागातली पडते. तुम्ही डेली यूज तर नाही करणार, कधीतरी तुमचं वि- म्हणजे कपडे असताना यूज करणार. डेली असणाऱ्याला चांगलं आहे, कारण टेलर असणाऱ्याला चांगलं आहे, कारण इतकी महागातली मशीन घेऊन तुम्ही काय करणार. त्यासाठी ना तुम्ही, मी सांगते, हाफ शटर ताई अशी भेटून जाईल तुम्हाला आजकाल आपल्या तिथं शॉपमध्ये विचारा. ही मशीन आहे ना अशी आपण तुम्ही घ्या सुवर्णाताई. ही माझ्या पूजा पूजा कंपनीची आहे. उषा भेटून जाईल तुम्हाला, मॅरेट भेटून जाईल. परत आ, बाबांची होती दोन, म्हणजे ती लहान असतानाच्या बाबाच्या आत्तापर्यंत आहे. तर तुम्ही हाफ शटलची घ्या ताई, घरच्या घरी वापरण्यासाठी. हा व्हिडिओ ह्याच्यावरच आहे खास, कारण मशीन आम्ही कुठली घेऊ ताई आणि तुझ्यासारखी घेऊ का, चालेल का? चालेल, पण तुम्ही डेली यूज करणारच नाही, एवढा पैसा लावून काय करणार. आता आम्ही टेलर आहे, आता आपले चालतं काम आम्ही करतो. आणि एवढे माझे हात अजून क्लीन झालेत रे देवा, तुम्हाला काय सांगू.
हे पहिले टॉपिक तुम्हाला फिनिश करते, परत सांगते. तर आता करवा चौथ आज आहे. सर्वांना जे जे करतात त्यांना शुभेच्छा आहे आमच्याकडून. आणि अं, ही मशीन तरी तुम्ही हाफ शटलची घ्या. हाफ शटल असली ना तर खूप छान आहे, कारण तुमच्यासाठी वापरण्यासाठी पैसा पण कमी जातो. आणि अं, आतापर्यंत ह्याच्यावर चालवले. आता हे म- नवीन नवीन फॅशन आले, मॉडेल आले, फॅशन म्हणायचं त्याला, मॉडेल आले मशनीचे हे ते. पण पहिले ह्याच्यावर चालवायचे, हेच फुल शटर आणि ह्याच्यातच फुल हाफ शटर असायची ना शिलाई मशीन. तर माझी हाफ शटलची आहे ही. राजश्रीकडे पण माझी आहे. ती दीड फुटीनं पण नेली, दीड फुटी चोरटीनं. चोरटी तू चोरी त्या- त्याच्यात माझी सुया, एवढे सगळे सुया घेतल्या होत्या. माझी सासू एक्सपायर झाली, फ्लाईटमध्ये येत होती मी त्यावेळी, ते अं, घेणार नाही म्हणून ते आणि एवढे सगळे मी हुक्क ठेवून आले. दीडफुटे, तुझा हात असं झालंय ना, ते वडून वडून का नाही तुझा हात देवा कर, तू डॉक्टर का माझ्या सुयाने आणि तुझं ऑपरेशन कर तुझ्या हाताचं, तुला चांगलं होईल. तेवढ्या सुया माझ्या घेऊन गेलीस आणि सुया प- सुद्धा सोडल्या ना. एवढी भिकारी आहेस तू. तर तुझ्या हसा येतं, मला हसा दया येते की तुला एवढी भीक लागली ग बाई, भीक लागली. ती माझ्या सुया पण सोडलेल्या नाही. बघितलं का? अशी आहेत व्यक्ती. तर म- ती घेऊन गेली, बाबांकडे आहे. तर आता मला ही विकायची होती, पण विकणार नाही, कारण राजश्री ह्याच्या ह्या शिलाई मशिनीवर आपली शिकलेली आहे. ह्याच्या हे मोटर आहे माझी न्यू पॅन्डल, तुम्हाला माहीत आहे, एस्किलेटर आहे. आ त्या दिवशी मी घेऊन आले नवीनच, कारण जुनं आहेत ना तुमच्या दाजीने जम्मूमध्येच टाकून दिलं. जुनं म्हणजे जुनं नव्हतं, ह्याच्याच बरोबरचं तर ठेवलं. त्यामुळे ना आता मी ती नवीन आणलं. तर ही पण अं, जेव्हा मला गरज पडते ह्याला लावते आणि ही चालू करते. पायावर पण आहे लाईट नसताना आणि नॉर्मल पण आहे. आणि तुम्ही पायावर चालवला तरी काही हरकत नाही. पायावरच आतापर्यंत टेलर चालवतात खूप सारे आपल्याकडचे. तर मोटर बसवणार असला तरी काही महाग नाही, चौदाशे पंधराशे पर्यंत मोटर पण भेटून जाते शिव- सुवर्णाताई. आणि तुम्ही हाफ शटल घ्या, सर्च करा. आणि फुल शटल तुम्हाला ह्यातली घ्यायची असली तर अशातली फुल शटल घेऊ शकता, हाफ शटल घेऊ शकता. शिलाई तशीच करणार, थोडी फुल शटल असती पळती आणि बार हाफ शटल ती अ, न- म्हणजे चालती व्यवस्थित. आता ह्याच्यावर तुम्ही बघितलंय मला आतापर्यंत चालवलेलं. तर मी काय म्हणते, तुम्ही अशातली घ्या, तुम्ही महागातली पडू नका. घरच्या घरी वापरणाऱ्यांना सांगते, ठीक आहे. मला मागं पण प्रश्न खूप आलेले, तर आता पण मला तीच अ, असतात की ताई मी काय करू, काय करू, कुठली घेऊ, कितीची घेऊ. ताई एवढ्यापर्यंतच घ्या, अशातल्याच घ्या. महागातली घेऊन काय नाही, त्याला जंग लागतो, त्याला चालवावं लागतं प्रॅक्टिस हमेशा. आता ही उभं राहिली ना महिना दीड दोन महिना तर ह्याला पण अ, म्हणजे जाच ते चालायला. आणि सळ आपल्या शिलाई चांगल्या येत नाही, सळ येते, खूप काय प्रॉब्लेम येतो. आता मशीनीतलं मला सगळं माहीत आहे, एक एक पार्ट मी जोडून अ, म्हणजे खोलून काढते. तुम्ही घेतला कोणी, तुम्हाला मशीनीतला काय प्रॉब्लेम असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा. आता आपण लाईव्हमध्ये घेऊन आपण अ, ते सॉल्व करू घरच्या घरी. आपल्याला अम, ह्याच्यापाशी जायची पण गरज नाही कुठं, हे मेकॅनिक पशी है ना, आपण घरच्या घरी सॉल्व करू, कारण आपल्याला सगळा प्रॉब्लेम ह्याच्यातलं माहीत आहे. बाबांनी पण मला खूप काही शिकवलं आहे. ह्याच्यातला एक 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 पार्ट मी स्वतः त्या हे करते. त्याच्यातलं पण आता त्या मी नवीन घेतलंय त्या मश- शिलाई मशीनतलं पण. त्यासाठी ना तुम्ही आता तुमच्या विचारा, सुवर्णाताई तर माझ्या ऐकते हो, हाफ सेटल या फुल सेटल ह्याच्यातच घ्या. बाकीचं तुम्ही महागातलं घेणार, कधीतरी चालवणार. ती मशीन पण डेली चालल्यानंतर व्यवस्थित असतात कुठली पण मशीन. नाहीतर पडल्या पडल्या तुम्ही महिन्यात दोन महिन्यात चालला चालवला, ती स शिलाई पण चांगली येणार नाही, चालल्यात पण अं, व्यवस्थित नाही. असं असतं. पडून पडून जी गाडी झाली, अशा मशन्या मशन्यांचं जे पण आहे, डेली चालणाऱ्या सा- चालणाऱ्या म्हणजे चांगल्या असतात. थांबल्या की थांबल्या. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. ओके, तर चला आता भाज्या कटिंग करते. तिथं ठेवलेलं आहे शेंगदाणे मी. Okay, bye. तर चला, नक्की सांगा तुम्ही की कोण तुम्ही, म्हणजे असं तुम्हाला काही कामाची ह्याच्यात गरज असली तर तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. मी तुम्हाला शिकविनी आणि उत्तरसुद्धा व्हिडिओमधनंच येते, कारण तुम्हाला व्हिडिओमधनंच काहीतरी शिकाय भेटेल. ठीक आहे, तर काळजी घ्या. आणि सुवर्णाताई, मी जे सांगितलंय बघा, आता तुमची इच्छा आहे हं. ठीक आहे, बाय बाय, टेक केअर.